महेंद्रभाऊ पाटील साहेब जे पुढाकार घेऊन इथं आता होमगार्डसाठी जे काम करायला आलेत, त्यांच्या पत्नी सुद्धा इथं हजर झालेल्या आहेत, पाटील वहिनी मॅडम. तर ओळखीसाठी फक्त सांगितलं, त्यासाठी त्यांचे स्वागत. आता आपल्याला सगळ्यांच्या वतीनं सुप्रिया सुळे मॅडम आलेले आहेत, त्यांना एक निवेदन द्यायचं आहे. एक 4-5 जण कोण तर प्रमुख मंडळी तिथून त्यांना PA ना भेटून त्यांना सांगतील. इथं आल्यानंतर आपण सूचना द्यायच्या आहेत, घोषणा देऊन झाल्यानंतर त्यांना निवेदन द्यायचं आहे.
माझं नाव महेंद्र पाटील. आपण आज जो जमलो आहोत होमगार्डच्या न्याय हक्कासाठी जमलो आहोत, पण बाकीचे घरी आहे, पण जे आले त्यांना मी खरंच मनापासून स्वागत करतो की तुम्ही तुमच्या हक्कासाठी आले आहे. 4 वाजेनंतर त्यांनी सांगितलं ग्राउंडच्या बाहेर जायचं, आपल्याला जायचं नाहीये. जिथपर्यंत ते आपल्याला लेखी देत नाही तिथपर्यंत आपल्याला आलायचं नाही. आपलं उद्या पण आहे, पण आज त्यांनी बैठक करायला पाहिजे आणि आजच आपल्याला निर्णय द्यायला पाहिजे. आणि जे उपस्थित आहे त्यांना, जे घरी त्यांना नाही, कारण बंदोबस्त पण जे काही ठराविक लोकांना भेटतो. जर समजा संख्या एखाद्या जिल्ह्यामध्ये 500 असेल तर फक्त 200 लोकांना बंदोबस्त भेटतो, पूर्ण लोकांना भेटतो का? म्हणून फक्त जे उपस्थित आहे त्यांना कामाची गरज आहे, जे घरी बसले त्यांना कामाची गरज नाही. ते धनधान्य संपन्न आहे. बघा, दबावाखाली थांबणं म्हणजे आपल्यावर अन्याय होतोय आणि आपल्याला या अन्यायाचा आवाज उठवणं आहे. मी कोणाकडनं काही 1 रुपया मागत नाही आहे. आतापर्यंत आले असतील त्यांना पैसे गोळा केले असतील. आपण सोशल वर्कर आहे आणि सोशल वर्क करतोय, त्यामुळे आपण कोणाकडनं 1 रुपया घेत नाही. फक्त तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे की तुम्ही ठाम तुमच्या निर्णयापर्यंत राहा. मी ठाम आहे माझ्या निर्णयावर. आम्ही सकाळी 3 वाजता पोहोचलो आणि सकाळी लगेच 5-6 वाजेपासून लोकांचे फोन चालू होऊन गेले, तरी पण कंटिन्यू उभाच आहे. फक्त तुम्ही जसा निर्णय घ्या, कारण तुम्ही जर नाही निर्णय घेतला तर आपल्या मुलाबाळांना सुद्धा असा त्रास होणार आहे. कोणाची इज्जत आपल्या घरी कोणी करत नसेल. मी सांगतो ना, कारण मी होमगार्डमध्ये पोलिसांमध्ये राहतो, कोणीच इज्जत करत नाही आपली, तर ती इज्जत मिळून घ्यायची आपल्याला. एक तर भांडून, एक तर कायदेशीर, दोनच मार्ग आहे, एक तर कायद्याने, एक तर भांडून. पण आपण कायदा तोडतो का? कोण्या सरकारला शिव्या देतोय का? जाळपोळ करतोय का? कायद्यात राहून आपण संवैधानिक पद्धतीने आपला न्याय मागतोय आणि प्रत्येक व्यक्तीला हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
फक्त तुम्ही ऑन ड्रेसवर आंदोलन करू शकत नाही, पण तुम्ही जेव्हा सिव्हिल ड्रेसमध्ये राहता तेव्हा तुम्ही एक नागरिक आहे आणि एक नागरिक असल्या कारणाने तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्हाला मानवी अधिकार जे आहे ते सर्व लागू आहे. मी सर्वसामान्य माणूस आहे, मला लागू मग तुम्हाला लागू नाही का? कारण आपण रोज शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हणत होतो, भारत माता देश आणि सर्व भारतीय माझे बांधव आहे, म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी लढतोय. फक्त तुमची एकी पाहिजे. हा येतो तो काही सांगेन, तो येतो तो काही सांगेन, नाही. आपण आपल्या हक्कासाठी एकत्र राहा, आपल्या हक्कासाठी लढा. आणि जिथपर्यंत आपल्याला लेखी देत नाही 365 दिवस, आपल्याला बाकीच्या इतर मागणी आहे त्या मान्य आहे, पण सर्वात पहिले जी मागणी आपली 365 दिवस, कारण आपल्याला पोटभर जर खायला असलं तर बाकीच्या मागण्यासाठी अजून लढू आपण, पण पहिली जी मुख्य मागणी आपली 365 दिवस त्याच्यासाठी लढू. बाकी इतर मागण्या ज्या आहेत त्या आपण टाकल्याचे, पण जे मुख्य मागणी आपली 365 दिवस त्याच्यासाठी लढायचं आपल्याला. कारण जर आपल्याला 365 दिवस खायला भेटले तर परत आपण लढू शकतो. मुख्य मागणी 365 दिवस. आणि इतर राज्यामध्ये आहे ना, आता ते सर्व GR घेऊन आलोय मी. अंदमान निकोबार भेटले 60,000 रुपये पगार आहे होमगार्डले, आणि स्थापना महाराष्ट्रात आहे, म्हणजे घर महाराष्ट्रात, आणि आपले जे सगळे संबंधी राहतात अंदमान निकोबार भेटले त्यांना 60,000 पगार. आणि ज्याची मूड आहे, समजा जो पंजोबा आहे, जो आजोबा आहे, त्याला काहीच नाही, आणि त्याच्या नाताला फायदा काय फायदा आहे? आजोबापासून पाहिजे ना फायदा. आपली स्थापना महाराष्ट्रात आहे, सर्व महाराष्ट्रातून सुरुवात झाली, मग आपल्याला भेटायला पाहिजे ना, फुलनी फुलाची पाकळी भेटायला पाहिजे. त्यांना 60,000 देता, आम्हाला 60,000ची गरज नाही, 670च द्या, पण 365 दिवस द्या. गुजरातला 27 दिवस काम भेटतं, राजस्थानला 27 दिवस काम भेटतं, दिल्लीमध्ये 27 दिवस काम भेटतं, मग महाराष्ट्रातच का नाही? जिथं उगम आहे त्या उगमलाच काही गोष्टींचा फायदा नाही आणि बाकीच्यांना त्या फायदा आहे. त्याचा फायदा काय? जर सुरुवातीला आपण सरकारला मदत केली आहे, सुरुवात जर आपल्या महाराष्ट्रातून आहे तर सर्वात पहिले न्याय पण आपल्याला भेटायला पाहिजे. पण आपल्याला न्याय का नाही भेटत आहे? आपण एकीने करत आहे म्हणून. म्हणून घरी कोणीच उठून जाऊ नका जिथपर्यंत आपल्याला बैठक लागत नाही आज आणि बैठकीमध्ये निर्णय होत नाही तिथपर्यंत जायचं नाही. आश्वासनला कोणीच घरी जायचं नाही जिथपर्यंत लेखी भेटत नाही की आधादेश निघाला 365 दिवसाचा इतर राज्याप्रमाणे. मुख्य मागणी जी आपली ती 365 दिवस आहे. बाकीच्या मागण्या ॲटोमॅटिकली पूर्ण होतील. पुनर्नोंदणी पद्धत, निवृत्त झाल्यानंतर एक तर लमसम अमाऊंट, अंशात्मक रक्कम किंवा पेन्शन. पेन्शन तर शक्यता खूप कमी, पण अंशात्मक रक्कम हे अंगणवाडी सेविकेला पण आता लागू झाली, तशी आपल्याला पण भेटायला पाहिजे. जेवढं आपण सर्व्हिस करतो त्या सर्व्हिसप्रमाणे आपल्याला अंशात्मक रक्कम भेटायला पाहिजे. या 4-5 ज्या आपल्या मुख्य मागण्या आहेत त्याच्यावर आपला फोकस करायचा आहे.
महेंद्र भाऊ पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?